हा नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा दाजीचं आणि माझं झालंय आज भांडण. कशा पायी झालंय सांगू का भांडण? ऐका, बाजारात जाण्यासाठी लय भांडण झाले. सणाचा बाजार आहे का नाही आज? आता गणपती येते तर लक्ष्मी येत्या, उद्या हरतालिकीचा उपास आहे. कामावून आले तर दुपारी जेवायला दोनच घास शाबू खाल्ला. पाणी आलं, मी काय म्हणलं, दाजी पाणी थोडंसं आहे, पाणी भरायचं का ग? पाणी आहे म्हणलं, आपण बाजारातून येतात तर राहते पाणी चट म्हणलं, आल्यावर भरू म्हणलं, तुम्हाला उशीर होतोय जायला पुन्हा. नाही नाही म्हणलं, मोटर लावतो पाणी जायला यूज तर. मोटर लावली, ते पाणी भराय बसलं, पाणी सिंटॅक्स भरलं आणि किती टाईम गेला मग त्याच्यात, तवर झाला त्यांचा तास झाला की झालं नाराज माझं झाला टाईम, चाललो कामाला. झाला का बाजार आणायचा राहीच झाला का? टाईम झालाय माझा, चाललोय कामाला, टाईम झालाय माझा. आणि पुन्हा चौकात सोडले मला आणि जा आता एकटी बाजारला. झालं भांडण. मग आपण राहू द्यायचं होतं ना पाणी भरायचं. मग दोनच घास शाबू खाल्लाय दाजीने आणि गेलं का आम्हाला तसंच. पुन्हा आता मला वाईट वाटायला, उगाच दाजीला भांडली. दोनच घास शाबू खाल्ला दाजीने, गेलं का आम्हाला. भांडण झाल्यावर करमत बी नाही. बघा आणलाय बाजार आहे बरं का. हो का, तुम्हाला बाजार धावते मी. हो का, बाजार घेऊन आले बरं का, पण करमाना दाजीला बोलले म्हणून. मकाची कणसं आणले ते बाजारातून, पण उगाचच आहे की भांडण. मग समजून घ्यायचं असतं हो, सणाचा बाजार आहे म्हणलं, नका हो दाजी तसं करू, आपल्याला बाजारात जायचं आहे. नाही नाही म्हणले, पाणी जाईल पाणी जाईल. ते पाण्याच्या आणि ह्याच्या आणि कामाच्या चारी असते तर सारखं चट भराय आलं असतं बाजार सणाचा. हळद कुकू पान सुपारी बाजारातून आणायला येते सगळं. दोघाच्या विचारानं बाजार चांगला होतो. मला एकटीला कवाच गेले नाही मी बाजारात. आज जा म्हणलं, मी काय आज जाऊन काय आणले? नुसती भाजीपाला आणलाय, काहीच नाही. दाजी असल्यावर लय मोठं आणते काय बी. दुरडी घ्यायची होती, भाकरीची दुरडी, हळद कुकू पान सुपारी सगळं राहिलं बघा. नुसतं मी बी भाजी घेऊन आले, काहीच आणलं नाही. दाजी गेलं तना तना करीत उशीर झाला. मी म्हणते नका भरू पाणी, आपल्याला बाजारात जायचंय, पण ऐकायचंच नाही थोडं बी माणसाचं. आता सांगेल बघा कुणीतरी, भांडणं झालेला इडीव आला रे तुझा करून लगेच. तसं नाही, आपल्याला बाजारला जायचं ना, बाजारला जायचं. मग अर्धा तास आधी यायचं, दुकानदाराला म्हणायचं सणाचा बाजार आहे बाबा, मला यायला उशीर होईल, सांगून टाकायचं ना. सांगत बी नाही आणि काय नाही, तिथं सांगायचं ना मला उशीर होईल म्हणून. रिकामा तापच व्हायला लागला ही.
झालं का तुमचं जेवण? हं? आज बाजारातले माझ्या माता बहिणी भेटल्या मला सगळे सगळे सगळे. आज एकटीच कसं काय, दाजी कसे नाही तर एकटीच कसं काय, व्हिडिओ बघता आम्ही. सगळा कालवा होता. आता काय करावं? त्या रिक्षावाला बी म्हणला 50 रुपये. 50 रुपये आहे का कुठं? 50 रुपये इथून यायला. तिथून ती पिशवी हातात घेऊन चलत आले का तर ते रिक्षावाला म्हणला 50 रुपये द्या. काहीतरी तापच आहे का नाही चौकून. आता चहा घ्यायचा टाईम झालाय, घेते मी पण चहा, तुम्ही पण घ्या. हां.